नाही रे, खाली
बोला, झालं जेवण? काय म्हणताय मग? कुठे आहात तुम्ही? नमस्कार, स्वागत आहे तुमचं. अरे वा, एक नंबर ताज भेटला आज तुम्हाला. आनंदा, माझं स्टँड घे माय, स्टँड घे माझं, स्टँड घे.
पप्पा, मम्मा.
बोला, जेवण झालं तुमचं? अरे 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 अरे. आवाज आवाज आवाज. हाय, मी पहिला आलो आहे. अं, काढा. अरे देवा. Like done, thank you.
बघ माझ्या व्हिडिओला किती लाईक आहे आज बघ. व्ह्यूज
किती?
मम्मा.
पंधराशे व्ह्यूज आला आता एक
नाही.
बघितलंय मी, कालच चेक केलं.
मग तुझ्या याला अं, दोन महिने झाले तरी.
हम्म. आहेत आहेत, हसत आहेत.
नाही.
Like done, thank you. काय बाबा, असं असतं का कुठं?
कोण आहे?
राजा, राजा कुठे गेलाय तो? त्या राजाला बोलव ना तुम्ही. हे कुठे ठेवलंय माझं? खाना हो गया? आप भी हो गया जस्ट भैया, मेरा खाना हो गया. आप खाए हो खाना? आपका हो गया खाना? आपका खाना हुआ?
ते चालू वाटतं कालचं.
शोर ए शोर मचाय शोर.
खाली बस ना आपण, खाली बस.
खूप छान आहे सांगते सॉन्ग, खूप छान आहे.
पुढे खाली बस.
आलो माय मी. आओ हे दादा, माझं ना माझं ऑनलाईन काम चालू होतं मोबाईलमध्ये, तर ते माझं कामच होत नव्हतं.
दादा खाली होते. दादा स्टँड घे.
मी ते ॲप डिलीट मारलं, ते डाउनलोड केलं आणि आता पण हे केलंय.
तुमची बाजू करतो तुम्हाला.
आणि मग आता तुमच्या दाजी बसले होते करत आणि आलो माय मी. स्वागत आहे तुमचं, नमस्कार. बोला. आलो माय मी चोर मचाई शोर. बोला, जेवण झालं गणेश आता तुमचं? थांबा एक मिनिट हा.
आलो माय मी. जेवण झालं का सर्वांचं? काय खाल्लं कुणी सांगा, बोला सर्वांनी, बोला, छान छान कमेंट करा, पटापट बोला. आलो माय मी. केस सगळे तोडून टाकतेस वाटतं माझ्या असं.
मॅडम नाही काढलं, काय नाही काढलं.
<laughs> काय झालं? करते मी, तुम्ही पुढे जाऊन. मैं कुछ नहीं समझता. हाँ भाई, आप हिंदी में बात करो, हिंदी में बात करो, कुछ दिक्कत नहीं, आप हिंदी में बात कर सकते हो. बोलो, हिंदी में बोलो, हिंदी में बोल सकते हो आप, कुछ टेंशन नहीं. केस जाते तो वाटतं माझे का.
थांब.
कच्चा पापड, पक्का पापड. अरे बापरे. ए ते नको, हे दे माझ्याकडं, सुपली दे, चल.
अरे,
नको ग माय, नको ग माय, नको ग माय, ऐकत जा ग सोना.
मम्मा, तिथं तेल लावलं तर हे बाहेर काढायचंय.
Thank you Nitesh. हो, माझं जेवण झालं, तुमचं झालं? हो, माझं पण जेवण झालं दादा, मी पण जेवली, आत्ताच जेवण केलं.
तेल लावलेलं बाहेर काढ.
जेवण वगैरे झालं, लाईव्ह चालू केली. म्हणलं थोडाच वेळ लाईव्ह चालू ठेवते, झोपते, कारण की माझं डोकं दुखतंय. बसली माझी पोरगी तेल लावत माझ्या केसांना. बघा कसं चाललंय माझं. हम्म, हो, माझं काय खाल्लं सांगा पटापट, या खाली. नितेश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये.
आता ह्याला मागे नका करू, ह्याला मागे नका करू. हा.
अं, जा. आज काय खरं नाही. आज मला म्हणली तेलच लावून देते तुला, थांब मम्मा तेल लावते. म्हणलं लाव, कर म्हणलं भूत. मग ते म्हणलं चला आता लाईव्ह पण करते आणि केसांना तेल पण लावीत बसले, म्हणून म्हणलं चला आता हे करावं लाईव्ह पण. केसच काय खरं नाही, जाऊ द्या तुटून आता. लेकरांपुढं काय आहे, लेकरांचं असंच असतं का. हम्म, बोला बोला. या पाच जण I C C वर या सर्वांनी खाली लाईव्हला लाईक करा. तीनच जणांनी लाईक केले, सगळ्यांनी लाईक करा लाईव्हला.
हातात तेल आहे बघ.
या सर्वांनी खाली कमेंट करा सर्वांनी. हो ना. Shri Swami Samarth. Thank you support comment. Ganesh दादा काय खाल्लं? विजय दादा काय खाल्लं? विजय दादा या खाली. स्वप्नाताई खाली उतरा सी सी वरून. स्वप्नाताई कुठे गायब झालेले आहेत बोला. सपनाताई, विजय दादा या सर्वांनी खाली. लाईव्हला लाईक करा सर्वांनी.
लाईव्हला लाईक करा सर्वांनी. बोला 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 बोला, या फटाफट उतरा, पटापट करा कमेंट. चार जण आहेत आता, चार. चला, रंबाचा फोन आलाय. ओके ओके, फोन उचला उचला विजय दादा, पहिलं काम करणं जरुरी आहे हो. उचला फोन. कामाचा फोन आलो तर उचलावंच लागतोय, नाही उचलून थोडी जमतोय. कामाचा फोन तर उचलावंच लागतो. त्या रंबेला म्हणाव थांब ग बाई, उद्या येतो मी, नंतर येतो. या या या,
इथे टाकायचं आहे.
नंतर येतो. Thank you. जय भगवान, जय भगवान, जय भगवान. आज जेवणात हरभरा बटाटा भाजी, बाजरीची भाकर आणि रवा <laughs> जेवणात होता. काय तुम्ही, हा काय झालं?
हातरून टाक म्हणतोय, पोरगी पळून गेली तिकडे.
तसंच आहे, कामच सांगायचं नाही. त्या रंबेचं काय काम आहे बघतो. बघा बघा बघा, नो प्रॉब्लेम. या या या, फोन रिसीव्ह करून या. पहिलं कामाला महत्व द्यायला लागतं. लाईव्ह वरती बोलणं, गप्पा छप्पा तर चालतातच. माझं पण काम एवढं पेंडिंग आहे काय सांगू. आज मला तुमच्या दाजींनी काम करून दिले. दाजी आले, दाजीच्या मोबाईलमध्ये करत होते पण नाही झालं. मग शेवटी मला माझ्याच मोबाईलमधून करायला लागलं. ज्योतिताईच्या लाईव्हला मग तुमच्या दाजी म दाजीच्या व्हिडिओमधून पाच मिनिट सपोर्ट कमेंट सोडले मी, कारण की कामाच्या शिवाय काही खरं नाही.
Grand Theft Auto five.
हम्म चल झोप तू, अकरा वाजलेत आता. हे दे मला ते. राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, Shri Swami Samarth. Thank you support comment. चार जण आहेत, या उतरा पटापट खाली. महादेव नितेश भाऊ, जुडवा भाऊ, महादेव दादा बोला, झालं का जेवण? कशा आहात तुम्ही? तब्येत कशी आहे सांगा. काय खाल्ला सांगा. शेतात काय कामं चालू आहे सांगा. बोला बोला सर्वांनी. सरक बाय मागं. बा ते माझं रजिस्टर बॅग दे माझ्याकडं, चल.
Thank you, thank you. पाच नंबर लाईक डन. अरे वा, खूप छान. मनापासून धन्यवाद महादेव दादा तुमचे. मी आज काही खाल्लं नाही. का हो विजय दादा, असं का केलं? जेवण करायचं ना, असं नाही करायचं, जेवण करायचं. आणि तुम्ही तर बोलले ना आता आम्हाला मग संध्याकाळी बाराची गाडी नंतर बघू. अरे बापरे, काही नाही, ऊस चाललाय आमचा. बर हो का? अरे बापरे, ऊसाचं काम चालू आहे. नंतर बघू. का बरं नंतर बघू? नंतर बघू का? नंतर बघू का? महादेव दादा तुम्ही काय खाल्लं मग? मगाशी नाश्ता केला, पाणीपुरी खाल्ली ना, म्हणून भूक नाहीये का? एक नंबर ताज कोणाकडे इथं कोणाकडे दिसत नाही. फोन कट झाला. अरे बापरे, हो का? सपनाताई कुठं गायब आहे? सपनाताई या पटकन. अमोल भाऊ, कार्तिक दादा, सगळ्यांनी या पटापट उतरा खाली, या लवकर. फोन का कट केला हो मग? फोन पहिला उचलायचा, फोन रिसिव्ह करायचा. <coughs> मी बक्कल कुठं ठेवलं?
तुम्ही लावून घेतलं बाबा ते टेप ह्याला.
कशाचा काय आहे ते सम्राट शुभा? त्याच्यामध्ये इंजेक्शन आहेत सगळे.
माझे हे होते तिथं.
काय नका ना खोलू ते पण.
असलाच एक डबा होता तिथं.
ते खोलू नका, इंजेक्शन आहे त्याच्यात सगळे. फोन कट झाला.
तसलंच एक खोकं होतं इथं.
दोस्ती नहीं है जिंदगी में खुशियां भर देती है, वरना हमें तो गम में साया में अकेले ही डूबे रहते थे.
मला गोळ्या होत्या त्याच्यात.
पप्पा, यावेळी डिशवाला
हा
मगर वक्त ने जब किया हिसाब दर्द
आलेला ना, तर ब्लॅक डिश घेऊन आलेला.
हा.
को तो पता चला कुछ जख्म वही जो मुस्कुरा कर
त्याच्यामुळे ना दुसऱ्या केबलचे पण चार आला. त्याला मी
असं खोकं होतं का रे तिथं?
भर रहे हैं. शायरी खूप छान.
ते खोकं होतं असलं.
आधी सांगा महादेव दादा, हे ऍप कुठलं आहे मला पण सांगा.
होय का? होय का?
काय
ते खोकं होतं एवढं असं तिथं मध्ये, त्यात गोळ्या गोळ्या ठेवल्या होत्या.
कशाच?
असंच खोकं ठेवलं तिथं काय असतं ते खोकंच गायब आहे तिथलं आता.
नाही ना माहिती, नाही माहिती मला, मी नाही बघितलं. हे सांगा कुठलं ऍप डाउनलोड केले तुम्ही? मला पहिले हे ऍप सांगा कुठून कुठून डाउनलोड केले, कारण की या शेर शायरी अशा तुम्हाला लिहिता वगैरे येत नाही, ते सगळं मला माहिती. कुठून डाउनलोड करता ते सांगा. ऍपचं नाव पण सांगा मला. तू शांत बस जा, मध्ये मध्ये बोलत जाऊ नको. माग शब्द खुडायची लई सवय लागली लहान लेकरांनी, बोलत जाऊ नाही मध्ये मध्ये. लहान लेकरासारखं राहत जा जरा. फोन कट झाला, फोन कट झाला. हो मग फोन कट झाला तर आता बोला, गप्पा मारा. जेवण झालं का विचारलं, महादेव दादा काय खाल्लं विचारलं, काय काम चालू आहे ते पण विचारलं, सगळ्यांना विचारतोय. बोला. बोलायसाठी लाईव्ह चालू केलेली, गप्प बसायसाठी नाही. सीसी वरती खाली या पटापट. काय म्हणत होती ती रंबा? त्या रंबेला म्हणा बस ना बाई गप, मला राहू दे की गावाकडं म्हणा, ठीकठाक म्हणा, तुला गप नाही का बसू वाटत?
खूपच गायब केलं तिथलं लेकरांनी. त्यात सामान काय काय होतं, एवढं एवढं खूप होतं.
बोला बोला बोला, हसू नका वरती बसून, या खाली. सॉरी सॉरी सॉरी, या पटकन. थंडी, हा थंडी आहे, थंडी आहे. स्वागत आहे तुमचं. कोणाच्या कमेंट दिसत नाहीयेत?
त्याच्यामध्ये इंजेक्शन सुद्धा नेलंच काय तिकडं?
नाही हो, मी कशाला इंजेक्शन मध्ये तुमचं घेऊन जाऊ?
त्यावेळेला वरी ठेवलं असं उचलून असं नेलं असेल तिकडं.
नाही नाही, तो डबा तिथंच आहे.
काय नेलंस का घरातून तू?
हा डबा दुसरा आहे, हा आता आणलाय मी.
आता तसला डबा कुठं कुठं म्हणतो डबा तिथं नाही.
कार्तिक दादाच्या कमेंट हाईड होत आहेत बघा काय झालं ते.
होय. ए,
कार्तिक दादाला ब्लू नाहीये, कार्तिक दादाकडे, कार्तिक दादाकडे ब्लू नाही, त्याच्यामुळे होत आहे ते.
तिथला तिथला डबा नेलास का तू? विचारतो तुला तसाच गेलतीस घेऊन?
कार्तिक दादाच्या दोन आयडिया आहेत, दोन आयडिया वरून पण या म्हणा, मग जे एका एकाची दिसेल कमेंटाला ब्लू देते मी.
थोडस दोन मिनिटं बंद कर.
असं नाही बोलायचं संध्याकाळच्या टायमिंगला, तुम्हाला किती वेळेस सांगायचं. कार्तिक दादाचा अच्छा अच्छा, bye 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 bye. संकेत दादा झोप आली का? सहा जण आहेत वरती, या खाली सर्वांनी. बोला. आवाज मेला का? असं बोलतं का कोण? समजतं का? असं बोलतं कोण? बोलतं का असं कोण? हो म्हणत आहेत. ओके ओके, नो प्रॉब्लेम, झोपा. गेला का म्हणायचं, आवाज बंद का केला असं विचारायचं छानस. हम्म सॉरी का बरं सॉरी संकेत दादा? संकेत दादा लाईव्ह वगैरे घेत नाहीयेत का दररोजचे दररोज तुम्ही?
बंद कर जरा.
हम्म.
समीर नाही का बरं घेत नाहीत संकेत दादा? लाईव्ह का घेत नाही? लाईव्ह वगैरे का घेत नाही? सब वगैरे किती झाले संकेत? संकेत दादा किती झाले? या ना खाली. आता काय करू मलाच कळत नाहीये. कार्तिक दादा मी काय करू? दीडशे आहेत. Okay okay. आता लाईव्ह बॅक पण घेता येणार नाहीये. बघायला लागल मला, चेक करावं लागल.
आता नको बॅक करू.
काय करू सांगा मग. आता सगळे निघून जाते परत मग.
टाइम टाइम झाला आधीच.
ओके नाही दीडशे. ओके छान आहे, छान आहे. होतील होतील वाढतील. संकेत दादा कंटिन्यू व्हिडिओ टाका, ते करा होते.
पहिले सांगतोय, मस्ती करू नका.